कोपरगाव शहरात काल गुरुवार दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजी दुपारी साधारण पाच वाजेच्या दरम्यान गोदावरी लहान पुलाकडे जाणाऱ्या ऐन वर्दळीच्या रस्त्यावर गोळीबाराची घटना घडल्याने कोपरगाव शहरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार जुन्या वादातून गोळीबाराची ही घटना घडली असून यात एक युवक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर नाशिक येथे उपचार सुरू आहे. सदर परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेता शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन सदर घटनेचा तपास रात्री उशिरापर्यंत करून त्या घटनेतील दोन्ही गटातील चार चार आरोपींना रात्री उशिरा अटक केली असून त्यांना आज शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय न्यायालयात हजर करणार आहे. याबाबत शिर्डी विभागाचे पोलीस उपविभागीय अधिकारी शिरीष वमने म्हणाले,
काल एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव शहरात संध्याकाळच्या वेळेला एक गोळीबाराची घटना घडलेली होती. त्याच्यामध्ये जे आपण माहिती निष्पन्न केलेली आहे पुढील तपासात, त्याच्यामध्ये दोन गटामध्ये ही गोळीबाराची घटना घडून आलेली आहे आणि याच्यामध्ये जे आहेत हे सर्व गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक असून याच्यामध्ये आपण दोन्ही गटातील एकूण आठ जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. याच्यामध्ये एका गटाचे चार लोक आहेत आणि दुसऱ्या गटाचे चार लोक आहेत आणि यांच्यामध्ये पूर्ववैमनस्य होते, त्याच्यातून त्यांच्यात काही वाद होते. त्या अनुषंगाने आपण आता आरोपींना आज मान्य न्यायालयात हजर करत आहोत आणि त्यांनी जे हे कृत्य घडलेलं आहे गोळीबाराचं, याच्यामध्ये आपण दोन्ही गटांवर जे खुनाचा प्रयत्न तसेच आर्म ॲक्ट कलम तीन पंचवीस याच्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास आपण करत आहोत. यांनी हे हत्यारे कुठून आणली होती आणि यांचे आणखी कोण साथीदार आहेत याचा आपण तपास करत आहोत.
ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.